नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित इंग्रजी विषयाचा एक घटक अभ्यासणार आहोत. 2.4 Animals I Know. Animals म्हणजे काय, तर प्राणी. पहा, आपण परिसरामध्ये अनेक प्राणी पाहतो, तसे जंगलामध्ये देखील काही प्राणी असतात. जे प्राणी आपण घरी किंवा परिसरामध्ये प्रेमाने पाळतो त्यांना पाळीव प्राणी असं म्हणतात आणि इंग्रजीमध्ये त्यांना PET ANIMALS म्हणजेच पाळीव प्राणी असं म्हटलं जातं. मग हे पाळीव प्राणी कोणकोणते आहेत आणि त्यांना इंग्रजीमध्ये काय म्हणायचं ते आज आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Let's start. तर हा पहिला प्राणी आहे मांजर, जे आपण आपणा सर्वांच्या घरी असतं आणि त्याला इंग्रजीमध्ये कॅट असं म्हणतात. CAT, cat. Cat म्हणजेच मांजर. आता हे पुढील चित्र पहा. हा आहे कुत्रा आणि याला इंग्रजीमध्ये डॉग असं म्हणतात. DOG, dog. Dog म्हणजेच कुत्रा. हा आहे बैल, जो शेतीच्या कामामध्ये आपल्याला उपयोगी पडतो. याला इंग्रजीमध्ये ऑक्स असं म्हणतात. OX, ox म्हणजेच बैल. यानंतर हा पुढील प्राणी आहे गाय आणि गाईला इंग्रजीमध्ये काऊ असं म्हणतात. COW, काऊ म्हणजेच गाय. यानंतर पुढील चित्र आहे घोडा या प्राण्याचे आणि घोड्याला इंग्रजीमध्ये हॉर्स असं म्हणतात. HORSE, horse म्हणजेच घोडा. यानंतर हा पुढील प्राणी पहा. ही आहे म्हैस, जिला इंग्रजीमध्ये बफेलो असे म्हटले जाते. BUFFALO, buffalo म्हणजेच म्हैस. आता यानंतर हे पुढचे चित्र आहे मेंढीचे आणि मेंढीला इंग्रजीमध्ये शीप असं म्हणतात. SHEEP, sheep म्हणजेच मेंढी. आणि यामधील शेवटचे चित्र आहे शेळीचे आणि शेळीला इंग्रजीमध्ये गोट असं म्हणतात. GOAT, गोट म्हणजेच शेळी. मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.